यानंतर आम्ही शेतीमधलं घेतल्यानंतर आम्ही आता सध्या हे गाडेगाव, मुदखेड आणि उमरी आणि धर्माबाद जाणाऱ्या रस्त्यावर थांबलो होतो. त्यावेळेस अनेक आम्हाला शेतकरी भेटले. शेतकरी सांगत होते की सर, आमचं तिकडे आकडा आहे, आमची तिकडे शेती आहे, आमच्या जनावरांना आज देखील आम्ही पाणी पाजवायला गेलो नाहीत, आम्हाला वाटतं की पाणी उतरल, तरी देखील पाणी उतरत नाही. असा एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे आपल्यासोबत. भैया, काय कशी आहे परिस्थिती, काय वाटते?
काय साहेबा साहेब, आमची परिस्थिती लय बेकार आहे. त्याला साहेबायला काय वाटते, शेतकरी हे हातं शेतकऱ्याला सगळं वाहून गेलं तिकडं सोयाबीन, इकडं मुकं जनावरं हातं आमचे. घरच्याला काय वाटत असेल, आमचे मुकं एका दिवशी घरचे माणूस जेवलं नसतं, घरच्याला धान येते काय आमच्या माणूस जेवलं नाही, आता मुकं जनावरं काय करावं, कसं काय आम्हाला काय वाटत असेल. आता आमचे तिकडे लाख लाख रुपयाचे जनावर हातं, म्हशी हाता, ढोरं हातं, आम्ही काय करावं? इकडं कापूस आहे, इकडं कापूसही गेला, ऊसही गेला, आम्ही शेतकऱ्यांना काय करावं? शिक्षणासाठी माझ्या बापून लाख रुपये कर्ज काढलं होतं, ते कसं फेडू आम्ही? सरकारनं काहीतरी करावं योजना फ्योजना शेतकऱ्यासाठी, काहीतरी फॅक्टरी देवा पण असे एक साठ हजार, ते काय करा आम्ही शेतकऱ्यांनी काय करा सांगा की साहेब.
म्हणजे एकंदर त्यांचं म्हणणं आहे की जे काही काय असतं की शेतकऱ्यांना काय असतं की जूनमध्ये जे आपल्याला जे काही शेतामध्ये उगवणी करायची असते, कापूस लावायचा असतं, सोयाबीन लावायचं असतं, त्यासाठी स सावकाराकडून सरकार मी सोयाबीनवर देतो, मी कापसावर देतो म्हणून का आज घेते आणि आज सांगतात की लाख रुपयाचं कर्ज आम्ही काढलेलं होतं. आज एकंदरीत प्रचंड परिस्थिती बेकार आहे. अ, काय सांगाल शेतकऱ्या, तुम्ही जे अ, युवक आहात, अपंग युवक आहात, सगळी गोष्ट आहेत, अ, सरकारला तुमच्या माध्यमातून काय मागणी कराल, काय केलं पाहिजे सरकार तुमच्या समाधानासाठी, सरकारनं काय केलं पाहिजे?
काहीच नाही, आमचे शेतकऱ्यांना सगळे लाभ द्यावा एवढीच माझी मागणी आहे.